Bhivandi Loksabha मतदारसंघाचं पाचव्या टप्प्यात मतदान पार पडणार असून महायुतीचे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्याविरुद्ध शरद पवार गटाचे suresh mhatre, वंचित बहुजन आघाडीचे निलेश सांबरे यांच्यात ही लढत होणार आहे. भिवंडी हा गड सहजासहजी राखणं भाजपला यावेळी जड जात असल्याने अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कल्याण पश्चिममध्ये सभा घेतली. त्यामुळे आता राजकीय घमासान पाहायला मिळतंय. Bhivandi Loksabha मतदारसंघाचे भाजपचे कपिल पाटील यांच्यासाठी सोपी वाटणारी निवडणूक शरद पवार यांच्या एका खेळीने अतिशय अटीतटीची झाल्याचं बोललं जातंय. पण शरद पवार यांनी नेमकं अशी कुठली खेळी खेळली की भिवंडीचं वातावरण बदललं, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सानिका ओक. भिवंडीमध्ये मुस्लिम, आगरी आणि कुणबी मतदार आहेत. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने suresh mhatre म्हणजेच बाळ्यामामा यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिली. तर मतदारसंघातील ग्रामीण पट्ट्यात गेल्या काही वर्षापासून कार्यरत झालेले जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. भिवंडीचं मतदान हे पाचव्या टप्प्यात होणार असून कपिल पाटील यांच्याविषयी मतदारसंघातील एका मोठ्या भागात असलेली नाराजी आणि कुणबी मतांच्या ध्रुवीकरणाच्या चर्चेमुळे ही निवडणूक महायुतीसाठी अवघड ठरू शकते असं बोललं जातंय. भिवंडीतील आगरी समाजाला आपलंसं करण्यासाठी भाजपने कपिल पाटील यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिलं. कपिल पाटील यांच्या मंत्रिपदाचा पक्षाला ठाणे जिल्ह्यात फायदा होईल अशी अपेक्षा होती, पण केंद्रात राज्यमंत्रीपद असतानाही जिल्ह्याच्या राजकारणात कपिल पाटील आपला प्रभाव पाडू शकले नाही अशी चर्चा आहे. तसेच भाजपची वरिष्ठ मंडळीही पाटील यांच्या कार्यपद्धतीवर फारसे खुश नाहीत अशी चर्चा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या लोकसभा निवडणुकीत पाटील यांनी ज्या भागातून चांगली मतं घेतली होती तेथे सांबरे यांचा जोर वाढू लागल्याने पाटील यांचीच डोकेदुखी वाढल्याचं चित्र आहे. विश्वनाथ पाटील यांच्यासह कुणबी सेना कपिल पाटील यांच्या सोबत आहे. मात्र मराठा आंदोलनानंतर कुणबी समाजात नाराजीचं वातावरण असल्याने याचा फटका भाजपला बसू शकतो. भिवंडी शहरात मुस्लिम मते निर्णायक ठरतात. एरवी काँग्रेस किंवा समाजवादी पार्टीला मुस्लिम मतांचा आधार असतो. यंदा मुस्लिम समाज महाविकास आघाडीला पसंती देईल असं बोललं जातंय. शरद पवार यांनी बाळ्यामामा यांना उमेदवारी देऊन चांगला डाव टाकलाय. बाळ्यामामा यांची 1996ला शिवसेना शाखा प्रमुखपदी नियुक्ती झाली व 2000मध्ये शिवसेना विभाग प्रमुखपदी त्यांनी काम पाहिले. 2004मध्ये शिवसेना उपाध्यक्ष भिवंडीपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. तर 2009ला भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून त्यांनी शिवसेना पक्षामार्फत निवडणूक लढवली. 2011 साली मनसेत पक्ष प्रवेश करून भिवंडी तालुका अध्यक्षपद त्यांनी मिळवलं.
तसेच 2013मध्ये मनसे पक्ष ठाणे जिल्हा अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली होती. 2014मध्ये Bhivandi Loksabha मतदारसंघातून मनसे पक्षामार्फत कपिल पाटील यांच्याविरुद्ध निवडणूक लढवली. त्यानंतर 2015मध्ये शिवसेना पक्षप्रवेश व ठाणे जिल्हा ग्रामीण संपर्क प्रमुखपदी नियुक्ती झाल्यानंतर 2017 ठाणे जिल्हा परिषद सदस्यपदी निवड झाली. 2018 सार्वजनिक बांधकाम आणि आरोग्य विभाग जिल्हा परिषद ठाणे सभापती पदी नियुक्ती. 2021 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष प्रवेश व ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. 2022 शिवसेना पक्ष प्रवेश व भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुखपदी नियुक्ती आणि 2024 राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भिवंडी लोकसभा मतदारसंघ प्रभारी नियुक्ती झाली. तसेच धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक व तेजस्वी एज्युकेशन सोसायटी धर्मवीर मित्रमंडळ या संलग्न सामाजिक संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. म्हणजे त्यांच्या या प्रवासावरून आपल्या लक्षात येतं की प्रत्येक पक्षात त्यांचा चांगला संपर्क आहे, ज्याचा वापर निवडणुकीत मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आता भाजपचे कपिल पाटील 2014 आणि 2019 अशा दोन वेळेस भिवंडीतून निवडून आले. त्यांच्या विरोधात मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी असली तरी भिवंडीत कपिल पाटील यांच्यासमोर उभा राहू शकेल असा उमेदवार रिंगणात दिसत नव्हता. मात्र आता कपिल पाटील यांच्याशी सर्व बाबतीत बरोबरी करू शकणारा बाळ्यामामा यांना रिंगणात उतरवून शरद पवार यांनी भिवंडीत मोठी खेळी खेळल्याने ही निवडणूक काहीशी रंगतदार झाली आहे. suresh mhatre म्हणजेच बाळ्यामामा हे भिवंडीतील स्थानिक नेते असून त्यांना कपिल पाटील यांच्याप्रमाणेच आगरी समाजाचा पाठिंबा आहे. आगरी समाजातील तरुणांमध्ये त्यांचं आकर्षण आहे. याशिवाय जात किंवा धर्म न बघता आपल्यासोबत काम करणाऱ्यांना आर्थिक मदत करण्याच्या त्यांच्या सवयीमुळे बाळ्यामामा यांनी भिवंडीत आगरी समाजासोबत अन्य समूहाचे लोकांनाही आपल्याबरोबर जोडलं असल्याने भिवंडी लोकसभेच्या लढाईत balya mama mhatre हे कपिल पाटीलसाठी तुल्यबळ उमेदवार मानले जात आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.